नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वसामान्य रेशन कार्ड धारक कुटुंबांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना तुमच्यासमोर घेऊन आलोय. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, स्मार्ट रेशन कार्ड योजना 2024. केंद्र सरकारने नुकतीच स्मार्ट रेशन कार्ड योजना 2024ची घोषणा केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश रेशन कार्ड व्यवस्थेचे आधुनिकीकरण करणे आणि त्या लाभार्थ्यांना आधुनिक सुविधा करण्याच्या दृष्टीनं स्मार्ट रेशन कार्ड योजनेचा प्रारंभ करण्यात आलेला आहे. स्मार्ट रेशन कार्ड योजनेमुळे पोषण आणि आरोग्याच्या दृष्टीने मोठा फायदा होणार आहे. स्मार्ट रेशन कार्ड योजनेची नेमकी वैशिष्ट्ये काय आहेत? डिजिटल रेशन कार्ड. पारंपरिक कागदी रेशन कार्ड ऐवजी आता लाभार्थ्यांना डिजिटल स्मार्ट कार्ड दिले जाणार आहे आणि या कार्डमध्ये लाभार्थ्याची सर्व माहिती डिजिटल स्वरूपामध्ये साठवली जाणार आहे. बायोमेट्रिक ऑथेंटिकेशन फसवणूक रोखण्यासाठी आणि योग्य लाभार्थ्यांपर्यंत लाभ पोहोचवण्यासाठी smart ration card biometric authentication सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. पोर्टेबिलिटी. देशातील कोणत्याही रेशन दुकानातून अन्नधान्य घेण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देणे. याप्रमाणे स्थलांतरित कामगारांना सुद्धा या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या कुठल्याही रेशन कार्डवरती, कुठल्याही रेशन दुकानावरती तुम्ही आता धान्य घेऊ शकणार आहेत. त्याचबरोबर ऑनलाईन व्यवस्था. स्मार्ट रेशन कार्ड संबंधित सर्व प्रक्रिया ऑनलाईन केल्या जातील. यामुळे पारदर्शकता वाढेल आणि भ्रष्टाचाराला आळा बसेल. रेशन कार्डाच्या नवीन फायद्यांची यादी. स्मार्ट रेशन कार्ड योजना 2024 अंतर्गत लाभार्थ्यांना नवीन फायदे सुद्धा भेटणार आहेत. विस्तारित अन्नधान्य यादी. सध्या बहुतेक राज्यामध्ये रेशन दुकानांपासून फक्त तांदूळ आणि गहू वितरित केले जातात, परंतु नवीन योजनेनुसार लाभार्थ्यांना काही वस्तू मिळणार आहेत. त्यामध्ये गहू आणि तांदूळ, डाळी, त्याच्यामुळे तूर डाळ आणि मूग डाळ, साखर, खाद्यतेल, मीठ आणि मसाले, चहाची पत्ती या सर्व गोष्टी तुम्हाला रेशन कार्ड धारकांना रेशन दुकानातून भेटणार आहेत. मोफत वैद्यकीय उपचार सुविधा. स्मार्ट रेशन कार्ड धारकांना विविध सरकारी रुग्णालयामध्ये मोफत वैद्यकीय उपचार मिळण्याची सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. प्राथमिक आरोग्य तपासणी, लसीकरण, गरोदर महिलांसाठी विशेष सेवा इत्यादींचा समावेश करण्यात आलेला आहे. आर्थिक सहाय्य कार्यक्रम. गरीब आणि गरजू कुटुंबांसाठी आर्थिक सहाय्य कार्यक्रम राबवले जाणार आहेत. यामध्ये शिष्यवृत्ती, कौशल्य प्रशिक्षण असेल, स्वयंरोजगारासाठी कर्ज सुविधांचा उपयोग असेल, या सर्व गोष्टी आता तुम्हाला त्या कार्डवरती भेटणार आहे. त्याचबरोबर रोजगार निर्मिती योजना. बेरोजगार युवकांसाठी विशेष रोजगार निर्मिती योजना राबवली जाणार आहे. यामध्ये कौशल्य प्रशिक्षण, प्लेसमेंट सहाय्य, स्वयंरोजगारासाठी मार्गदर्शन या सर्व गोष्टींची उपलब्धता असणार आहे. शैक्षणिक सुविधा. रेशन कार्ड धारकांच्या मुलांसाठी विशेष शैक्षणिक सुविधा पुरवल्या जाणार आहेत. यामध्ये मोफत शाळा शिक्षण, पुस्तके आणि गणवेश याचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे. रेशन कार्ड नवीन यादी 2024 कशी तपासायची? स्मार्ट रेशन कार्ड योजना 2024 अंतर्गत नवीन लाभार्थी यादी ऑनलाईन उपलब्ध दिली जाणार आहे. या यादीप्रमाणे तुम्हाला काही पुराव्यानिशी या ठिकाणी उभा राहावं लागणार आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियमच्या वेबसाईटवरती तुम्हाला जाऊन होम पेजवर ई रेशन कार्ड यादी 2024वरती क्लिक करायचे. आपले राज्य निवडा, आपला जिल्हा निवडा, आपला तालुका निवडा, त्यानंतर आपली ग्रामपंचायत, वार्ड या सर्व गोष्टी निवडल्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्या लाभार्थ्यांची यादी दिसत नसेल तर त्यामध्ये तुमचं नाव शोधायचं आहे. जर तुम्हाला या प्रोसेसचा उपयोग किंवा ही प्रोसेस तुम्हाला करता येत नसेल तर तुमच्या गावातील किंवा तुमच्या गावाशेजारील कुठल्याही CSC सेंटरवरती जाऊन सुद्धा तुम्ही आपलं नाव शोधू शकता आणि तुमची माहिती घेऊ शकता. डिजिटल व्यवस्थेमुळे पारदर्शकता वाढणार आहे, भ्रष्टाचार कमी होणार आहे. बायोमेट्रिक ऑथेंटिकेशनमुळे बोगस रेशन कार्ड आणि अन्नधान्य चोरी रोखता येणार आहे. पोर्टेबिलिटी सुविधेमुळे स्थलांतरित कामगारांना मोठा दिलासा मिळणार आहे. विस्तारित अन्नधान्य यादीमुळे लाभार्थ्यांना पोषण पातळीची सुधारणा होणार आहे. एकात्मिक डेटाबेसमुळे इतर सरकारी योजनांचा लाभ होणार आहे. तर बघा, स्मार्ट रेशन कार्ड योजना 2024 ही भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. यामुळे रेशन कार्ड वितरण व्यवस्थेमध्ये आधुनिकीकरण प्राप्त होणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला जे काही कामगार आहेत, जे काही गरीब कुटुंब आहेत, अशा कुटुंबांना आपल्या गावातीलच रेशन कार्ड किंवा आपल्या गावातीलच रेशन दुकानांमध्ये तर रेशन मिळणारच आहे, परंतु कामासाठी तो जर माणूस दुसऱ्या गावी गेला किंवा दुसऱ्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये गेला तर त्या ठिकाणी सुद्धा त्याला तिथल्या रेशन कार्डवरती, तिथल्या रेशन दुकानांवरती त्यांना या ठिकाणी ते रेशन भेटणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही जर या ठिकाणी रेशन कार्ड बनवलेलं नसेल तर नक्कीच तुम्ही ऑक्टोबर महिन्यामध्ये म्हणजे या महिन्यामध्ये तुम्हाला स्मार्ट रेशन कार्ड योजनेअंतर्गत तुमचं कार्ड बनवून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या गरजू लोकांना याचा फायदा व्हावा या दृष्टीने हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.